नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यातर्फे बृहन्मुंबई महानगरपालिका इथं पॉलीक्लिनिकमध्ये विविध तज्ज्ञ या पदासाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, कंत्राटी तत्वावरती विविध विशेषज्ञ म्हणजेच कन्सल्टंट या पदाकरता पहिल्या 5 रुग्णांसाठी रुपये 1500 प्रतिभेट, त्यानंतर 250 प्रतिरुग्ण आणि कमाल 4000 रुपये प्रतिदिन प्रतिभेट आपल्याला इथं मानधन मिळत आहे. आणि वयोमर्यादा बघा 70 वर्षापेक्षा जास्त नसावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला कंत्राटी विविध विशेषज्ञ याच्याकरता बघा पदसंख्या कान नाक घसा तज्ज्ञ, जनरल मेडिसिन, बालरोग तज्ज्ञ, त्वचा रोग, अस्थि व्यंगचित्र चिकित्सक, नेत्र चिकित्सक, स्त्रीरोग तज्ज्ञ इत्यादी विषयातील पदवी पदविका. त्याचप्रमाणे उमेदवार महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंग नोंदणीकृत असावा, तसेच ॲडिशनल क्वालिफिकेशन मेडिकल काउन्सिलिंगकडे नोंदणीकृत असावे व नोंदणीचे नूतनीकरण केलेले असावे, संगणक विषयक ज्ञान असावे असे त्यांनी सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन असून गुगल फॉर्मद्वारे आपल्याला हा अर्ज दाखल करता येईल. गुगल फॉर्मची लिंक ही सुद्धा आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. याशिवाय या संदर्भातली मूळ जाहिरात ही www.bmc.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख 2/12/2025 आहे. तर या संदर्भामध्ये मित्रांनो आपल्याला काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.